अंगण पडला उजेड पणतीचा अंगण पडला उजेड पणतीचा दाराला मान फुलांच्या तोरणाचा आमच्याकडून शुभेच्छा दिवाळी या सणाच्या खास दिवाळीसाठी वस्त्रांचा खजिना म्हणजे शहा ब्रदर्स पन्नास वर्षांचे कापड उद्योगाची विश्वासू परंपरा जपलेली एकमेव शाखा म्हणजे शहा ब्रदर्सचे दालन खरेदीचे नवे रंग विविधतेचे नवे अतरंग वस्त्र खरेदीचा संपूर्ण आनंद ग्राहकांना आधुनिक दर्जेदार आणि भरपूर दिवाळी खरेदीचा आनंद मिळवून देणारे शोरूम फक्त इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले तालुक्यातील इंदापूर बाजारपेठेतील एकमेव दुकान म्हणजे शहा ब्रदर एकवेळ अवश्य भेट द्या या बरं का खरेदी करायला दिवाळी येत आहे